आपण कोणत्या शहरात राहतो?
सुरत.
सुरत शहरामध्ये कोणती नदी वाहते?
तापी.
तापी नदीवरती कोणते धरण बांधले आहे?
उकई डॅम, काकरापार.
सुरत शहराचे मेयर कोण?
दक्षेशभाई मावानी.
सुरत शहराचे मुख्य दोन उद्योग?
एक कापड, एक डायमंड.
आपले राज्य?
गुजरात.
गुजरात राज्याची राजधानी?
गांधीनगर.
गुजरात राज्याचे मुख्यमंत्री? गुजरात राज्याचे मुख्यमंत्री?
भूपेंद्रभाई पटेल.
गुजरात राज्यात एकूण किती जिल्हे आहेत?
33.
सर्वात मोठा जिल्हा?
कच्छ.
सर्वात लहान जिल्हा?
डांग.
गुजरात राज्याचे सर्वात मोठे पर्वत?
गिरनार.
गुजरात राज्यातील सर्वात मोठी नदी?
नर्मदा.
गुजरात राज्याचे सर्वात मोठे जंगल?
गीरचे जंगल.
गुजरात राज्य भारताच्या कोणत्या दिशेला आलेलं आहे?
पश्चिम.
नगर प्राथमिक शिक्षण समितीचे शासन अधिकारीचे नाव काय?
मेहुल पटेल. मेहुलभाई पटेल.
तुमच्या शाळेच्या बीट निरीक्षकांचे नाव?
कीर्तिबेन बोरसे.
आपल्या देशाचे नाव?
भारत.
भारताची राजधानी?
गांधीनगर. नाही, नवी दिल्ली.
भारताचे प्रधानमंत्री?
नरेंद्र मोदी.
भारत कोणत्या खंडामध्ये आलेला आहे?
आशिया खंड.
भारताचे राष्ट्रीय पक्षी?
मोर.
राष्ट्रीय प्राणी?
वाघ.
राष्ट्रीय फळ?
आंबा.
राष्ट्रीय फूल?
कमळ.
राष्ट्रीय चलन?
रुपया.
राष्ट्रीय खेळ?
हॉकी.
राष्ट्रीय झाड?
वडाचे झाड.
राष्ट्रीय मंत्र?
सत्यमेव जयते.
राष्ट्रीय मिठाई?
जलेबी.
राष्ट्रीय गीत?
जनगणमन.
राष्ट्रीय गीत जनगणमन कोणी लिहिलं?
डॉक्टर रवींद्रनाथ टागोर.
राष्ट्रीय गीत जनगणमन कोणत्या भाषेत लिहिले गेले?
बंगाली.
राष्ट्रीय गीत म्हणायला एकूण किती वेळ लागतो?
52 सेकंद.
राष्ट्रीय चिन्ह?
अशोक स्तंभ.
राष्ट्रीय ध्वज?
तिरंगा.
राष्ट्रध्वजामध्ये एकूण किती रंग आहेत?
3.
कोणते कोणते?
केसरी, पांढरा, हिरवा.
मध्यभागी जे चक्र असतं त्याला कोणतं चक्र म्हणतात?
अशोक चक्र.
अशोक चक्रामध्ये एकूण किती आरे असतात?
24.
भारताचे राष्ट्रीय पिता?
महात्मा गांधी.
महात्मा गांधीजींचे पूर्ण नाव काय आहे?
मोहनदास करमचंद गांधी.
महात्मा गांधीजींच्या आईचे नाव?
पुतळीबाई.
महात्मा गांधीजींच्या पत्नीचे नाव?
कस्तुरबा.
भारताचे राष्ट्रपती?
द्रौपदी मुर्मू.
भारत कोणता देश म्हणून ओळखला जातो?
शेतीप्रधान देश.
सूर्यमंडळात एकूण किती ग्रह आहेत?
9.